निळे निशाण संघटनेची विविध मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन. भुसावळ तालुक्यातील महिलांसह सर्वसामान्य जनतेच्या विविध समस्या तातडीने सोडवण्याच्या मागणीसाठी मंगळवार दिनांक 20 रोजी दुपारी 3 वाजता निळे निशाण संघटनेच्या वतीने भुसावळ तहसील कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करून मागण्यांचे निवेदन देण्यात आले. पहा आंदोलनाचा व्हिडिओ वृत्तांत.
न्यायसंहितेच्या 123 कलमनुसार कारवाई झाली पाहिजे. या सर्व महत्त्वाच्या विषयांना घेऊन आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आणि जर येत्या 8 दिवसात तहसीलदार मॅडम याची दखल घेत नसतील, तसंच या ठिकाणचे जे नगरपालिकाचे रुग्णालय आहे त्या ठिकाणी कोणी डॉक्टर कीर्ती फलटणकर म्हणून आहेत, त्या गेल्या 20 ते 25 वर्षापासून इथं कार्यरत आहे, त्यांची बदली का होत नाही हे शासनाचं धोरण काही लक्षात आलेलं नाही. तर याविषयी सुद्धा तहसीलदारांनी गांभीर्याने विचार केला पाहिजे. आणि लवकरात लवकर जर आमच्या मागण्या मान्य होत नसतील तर 28 ऑगस्ट 2024 रोजी शेकडो महिलांच्या उपस्थितीत या ठिकाणी ठिय्या आंदोलन होणार आहे आणि ते बेमुदत ठिय्या आंदोलन होईल. आणि त्या आंदोलनादरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडला त्याला फक्त आणि फक्त तहसीलदार आणि मुख्याधिकारी हे जबाबदार राहतील. आज एवढं सांगतो.